कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
चर्चा केल्याशिवाय आणि त्या भागातील ग्रामस्थांना विश्वासात घेतल्याशिवाय कोणताही प्रकल्प लादला जाणार नाही, असा विश्वास उद्योगमंत्री तथा रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
तसे बारसूच्या संदर्भातली देखील शिष्टमंडळातली लोकं होती, अशोक वालम देखील होते. तिथं शासनाची भूमिका म्हणून मी स्पष्ट सांगितली, जी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, जी उपमुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की चर्चा केल्याशिवाय कुठचाही प्रकल्प लादणार नाही, ही पहिली जी भूमिका होती ती आजही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे समज गैरसमज आपण हे दूर करू शकतो, पण बॉक्साईडच्या बाबतीतला आजचा निर्णय आम्ही ठाम घेतलेला आहे. ज्या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन आहे, पश्चिम घाट आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीची कार्यवाही होऊ नये ही भूमिका प्रशासनाची लवकरात लवकर आम्ही केंद्र शासनाकडे मांडू. आणि बारसूच्या बाबतीतला देखील आम्ही निर्णय सांगितलेला आहे की तिथल्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठचंही पोलिसांचं बळ वापरून किंवा शासकीय ताकद वापरून कुठचाही प्रकल्प लादणार नाही, हे जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्याचं पालन तंतोतंत बारसूसाठी देखील केलं जाईल. जिंदालच्या बाबतीतल्या साठी देखील आज बैठक झाली, फिनोलेक्सच्या बाबतीतली होती त्याच्यासाठी देखील बैठक झाली. आणि सगळ्यात महत्त्वाची जी होती ती आर जी बी पी एलसाठी होती. रत्नागिरी दाभोळ प्रोजेक्ट जो आहे तिथल्या कर्मचाऱ्यांना डिफरन्स देण्याचा जो विषय होता त्याच्यावर देखील त्या मॅनेजमेंटनं मान्यता दिलेली आहे. एक मे हा दिवस सुट्टीचा असताना देखील त्यांनी सुट्टी घेतली म्हणून त्यांचे जे पैसे कट केलेले होते ते देण्याचा देखील आजच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. नॅशनल हायवेच्या संदर्भात मी स्वतः आता अधिकाऱ्यांना घेऊन पाहणी करायला जातोय. तेव्हा अनेक विकासात्मक गोष्टीबाबत आज आमची चर्चा झाली आणि त्याच्यातनं धोरणात्मक निर्णय प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही घेतलेले आहेत. एकवीस तारखेला मुख्यमंत्री रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा एक कार्यक्रम मुख्यमंत्री महोदयांचा आहे.
मुंबई गोवा महामार्गाची आपण लवकरच पाहणी करणार असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले. आणि एकवीस ऑगस्ट रोजी विविध कार्यक्रमांच्या भूमिपूजन आणि उद्घाटनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री रत्नागिरी येथे येणार असल्याचं म्हणाले.
विमानतळाच्या बाबतीमध्ये काल कोणीतरी असं म्हटलं की विमानतळाच्या बाबतीत काम सुरू नाही, तर मी त्याच्यामध्ये परवा देखील माझ्या भाषणामध्ये काजीसाहेब असं म्हटलं होतं की माहिती नसताना फेक नरेटिव्ह सेट करणं ही चुकीची बाब आहे. तसं विमानतळाच्या धावपट्टीचं काम पूर्ण संपलेलं आहे आणि शंभर कोटी रुपयाचं टर्मिनल बिल्डिंगचं काम हे एकवीस तारखेला सुरू होतं आहे. दीपक सावंत म्हणून आपल्या रत्नागिरीचेच आहेत, जे एअरपोर्टमध्ये काम करतात, त्यांची नियुक्ती इथं झाली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ते भूमिपूजन होईल. लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज रत्नागिरी याचं नामकरण त्या दिवशी होईल आणि अभियांत्रिकी कॉलेजच्या नवीन बिल्डिंगचं उद्घाटन देखील होईल. असे तीन मोठे कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एकवीस तारखेला आम्ही आयोजित केलेले आहेत. त्यांच्यासोबत राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि किमान सत्तर ते पंच्याहत्तर हजार महिलांचा कार्यक्रम हा रत्नागिरीमध्ये घेतला जाईल. त्या अगोदर सतरा तारखेला पाच हजार प्रमुख जिल्ह्यातल्या महिलांसमोर त्यांच्या खात्यावर डी बी टीनं तीन हजार रुपये पाठवण्याचा जो कार्यक्रम राज्यस्तरावर होतोय तोच कार्यक्रम सतरा तारखेला रत्नागिरीमध्ये होणार आहे.
सी एम साहेबांकडे आलो पुढे पंच्याहत्तर हजार महिलांना.
ते ठरवू ना आपण.
आणि हे किती महिलांच्या अकाउंटला जाणार?
एटी टू क्रोर्स सर दोन महिना.
आधी होऊ दे त्यांचं पूर्ण.
आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन लाख चौऱ्याहत्तर हजार भगिनींना तीन हजाराप्रमाणे ब्याऐंशी कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
फक्त दोन महिन्यासाठी.
फक्त दोन महिन्याचे आहे,
एक सतरा ऑगस्ट आहे मला.
सतरा ऑगस्टला.
दरम्यान बॉक्साईटची सुनावणी अनिश्चित कालासाठी रद्द करण्यात आली असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांजवळ बोलताना दिली.
ज्या ग्रामपंचायती आहेत आणि त्या ग्रामपंचायतींनी अशी एक मागणी केली होती की बॉक्साईडची सुनावणी गणपतीच्या अगोदर दोन दिवस जी नाणारमध्ये होणार होती, तर त्या संदर्भामध्ये त्यांनी शंका व्यक्त केली होती की ही गणपतीच्या अगोदर उत्सव असताना ही सुनावणी कशासाठी, तो प्रकल्प काय आहे तो आम्हाला माहिती नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने ही सुनावणी लावण्याच्या संदर्भातले निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले होते, परंतु मी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चर्चा केल्यानंतर ही सुनावणी जी आहे ती अनिश्चित काळासाठी आम्ही स्थगित केलेली आहे. तिथले प्रांत जे आहेत ते ग्राउंड रियालिटी तपासतील, त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे देतील. एस पी साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब दोघी चर्चा करून तिथली जी सद्य परिस्थिती आहे त्याचा अहवाल केंद्र शासनाकडे देतील, अशा पद्धतीची बैठकीमध्ये चर्चा झाली.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.